नमस्कार शेतकरी मित्रांनो, डीएस न्यूज मराठी आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, काही दिवसापूर्वी म्हणजे दोन दिवसापूर्वी राज्य मंत्रिमंडळाची बैठक संपन्न झाली. मग या राज्य मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून कर्जमाफीचा कोणता निर्णय झाला? कारण की राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी बच्चू कडूंना शब्द दिला होता की कर्जमाफीचा प्रश्न झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून आम्ही पार पाडू आणि कर्जमाफीवर निर्णय घेऊ आणि कर्जमाफीचा प्रस्ताव मी कृषी मंत्री म्हणून सरकारसमोर मांडतो, अशी त्यांनी भूमिका, असे त्यांनी शब्द बच्चू कडूंना दिला होता. आणि याचं काय याचं काय झालं आता कर्जमाफी संदर्भात या मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून कोणता निर्णय निर्णय झाला का नाही झाला, या संदर्भात संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो डीएस न्यूज मराठीमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून हे कर्जमाफीचं अपडेट तुम्हाला संपूर्ण कळेल. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण तर पाहिलंच आहे की आपले आपण जर पाहिलं आपण जर पाहायला गेलं तर प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू साहेबांच्या माध्यमातून राज्यातल्या सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांच्या घरासमोर टेंबा आंदोलन त्यांनी केलं आणि त्यांच्या प्रहारच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून राज्यातल्या सगळ्या आमदारांच्या घरासमोर आंदोलन त्यांनी केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बच्चू कडू साहेबांनी कृषी मंत्री माणिक माणिकराव कोकाटे यांच्या घरासमोर टेंबा आंदोलन त्यांनी केलं आणि त्या दिवशी तर काय कृषी मंत्री भेटले नाही, ते फोनवर चर्चा झाली. नंतर दोन दिवसानंतर पुन्हा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यासोबत एक ते दीड तास बच्चू कडूंची चर्चा झाली, भेट झाली, कर्जमाफीवर त्यांनी चर्चा केली आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी बच्चू कडूंना शब्द दिला की येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून कर्जमाफीचा प्रस्ताव मी कृषी मंत्री म्हणून सरकारसमोर मांडतो. मग नुकतीच दोन दिवसापूर्वी राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि या बैठकीच्या माध्यमातून ते काय बोलले ते मी तुम्हाला संपूर्ण सांगणार आहे. तर मित्रांनो, नुकतीच राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि कर्जमाफीचा कोणताही प्रस्ताव कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सरकारसमोर मांडलेला नाही. कारण की आपण जर पाहिलं आपण तर पाहिलंच की आता हे कृषी मंत्री यांची कृषी मंत्र्यांसोबत जी काही बच्चू कडूंची भेट झाली त्याच्या अगोदर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या यांच्यासोबत बच्चू कडू साहेबांची भेट झाली. आता ते सर्वे सर्व कोण असतात, मुख्यमंत्री असतात आणि मुख्यमंत्र्यांसोबत जी काही भेट झाली कर्जमाफी संदर्भात त्यांची सकारात्मक चर्चा झाली नाही, मग झालीच नाही. मग आता कृषी मंत्री काय करणार? कृषी मंत्री या गोष्टीला कृषी मंत्र्यांनी कोणताही या गोष्टीला कर्जमाफीवरून त्यांनी कोणताही प्रश्न मिटवलेला नाहीये. ते कर्जमाफीवरून कोणताही शब्द या मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून बोललेले नाहीयेत. त्यामुळे कर्जमाफीसाठी फक्त आता शेतकऱ्याला एकत्र येणं गरजेचं आहे. प्रत्येक शेतकऱ्याच्या कर्जमाफीच्या आंदोलनामध्ये शेतकऱ्यांनी सुद्धा सहभागी होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार काय म्हणतात की दोन दिवसात कर्ज भरा. नुकतं त्यांनी दोन दिवसापूर्वी एक पुन्हा वादग्रस्त शेतकऱ्यांविषयी स्टेटमेंट केलं की शेतकऱ्यांनी चुना लावला, शेत शेतकऱ्यांनी सरकारला चुना लावला, अशा पद्धतीचे वादग्रस्त स्टेटमेंट ते करत आहेत. आणि कृषी मंत्री तर त्यांना काय बोलवतात ते त्यांना त्यांचं त्यांचंच कळत नाही, कारण की शेतकऱ्यांविषयी ते जवळपास त्यांनी तीन ते चार असे विधान झाले की शेतकऱ्यांच्या विरोधामधले आहेत.
शेतकरी आता तुम्हाला माहिती आहे की शेतकरी जगाचा पोशिंदा आहे आणि शेतकऱ्यांशिवाय काही कुणाचं नाही. हे सगळं असूनही सरकार मात्र शेतकऱ्यांकडे लक्ष देत नाही. निवडणुकीच्या कालखंडामध्ये या महायुती सरकारने जे सरकार आता निवड सरकार आता निवडून आलेलं आहे त्याच वेळी त्या तेच सरकार आता म्हणजेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीचं वचन दिलं होतं. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 असं भाषण त्यांनी केलं होतं, परंतु त्यांना आता शेतकरी कर्जमाफीचा विसर पडला की काय हा प्रश्न मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना विचारला विचारायला पाहिजे. परंतु ते असं म्हणत की आम्ही कर्जमाफी करणार. आता त्यांची तर पाच अजून चार चार साडेचार वर्ष बाकी आहेत, मग पुढच्या साडेचार वर्षामध्ये कर्जमाफी जर त्यांनी केली तर त्याचा फायदा कोण्याही शेतकऱ्याला होणार नाहीये. कारण की पीक कर्ज जे असतं, बँका शेतकऱ्याला पीक कर्ज एका एका वर्षाच्या मर्यादेपर्यंत देत असतात, ना की पाच वर्षाच्या मर्यादेपर्यंत. हे सरकारला कळालं पाहिजे, परंतु हे सरकारला कळत नाहीये. आता कर्जमाफीचं वचन दिलं होतं, हे कर्जमाफीचं वचन पाळावंच लागणार आहे या सरकारला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी कर्जमाफीवरती लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा शेतकऱ्यांच्या रोषाला समोर जावं. कारण की नुकतंच काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला, आपण जर पाहिलं गिरीश महाजन यांच्यासोबत धक्काबुक्की झाली. आता तो जर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीतला सभेमधला तो व्हिडिओ आहे, परंतु आता तसेच जे काय मंत्र्यांच्या मंत्र्यांना धक्काबुक्की असेल, मंत्र्यांना मारहाण असेल, आता ही शेतकरी केल्याशिवाय राहणार नाहीत. कारण की शेतकरी आता बोल असे शब्दात सांगू शकत नाही, एवढा त्रस्त झालेला आहे. शेतकऱ्याला फक्त कर्जमाफी पाहिजे आणि या मंत्र्यांना जर सु व्यवस्थित जर राहायचं असेल तर सगळ्या राज्यातल्या मंत्र्यांनी सरकारला हा जाब विचारला पाहिजे की शेतकरी कर्जमाफीचं काय झालं होतं, की कर्जमाफीमुळे आपण निवडून आलो आहेत, कर्जमाफी करतो म्हणून निवडून आलो आहेत. त्यामुळे या मंत्र्यांनी कर्जमाफीचा जाब सरकारला विचारला पाहिजे आणि या आपल्या शेतकऱ्यांनी जाब ह्या मंत्र्यांच्या प्रत्येक सभेमध्ये किंवा प्रत्येक त्यांच्या रॅलीमध्ये विचारायला पाहिजे आणि या गोष्टी होणारच आहेत. त्यामुळे त्या गोष्टी जर व्हायच्या नसतील तर मंत्र्यांनी लवकरात लवकर सरकारला कर्जमाफीचा जाब विचारायला पाहिजे आणि कर्जमाफीचा प्रश्न हमेशासाठी मिटवला पाहिजे, असं माझं मत आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे, शेतकऱ्याला कर्जमाफीसाठी जागृत करण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून कर्जमाफी मिळवायला आपल्याला सोपं जाईल, जेणेकरून जेवढी शेतकऱ्याची एकी होईल तेवढं आपल्याला सोपं जाईल. धन्यवाद.